Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya Morya morya, जय morya रे Bappa morya रे, morya रे Bappa morya रे, morya रे Bappa morya रे.
सूरज, आपलं डेकोरेशन कसं झालंय?
काय ना करू, जाम भारी, जाम म्हणजे जाम भारी.
अजून लाईट लावायची बाकी आहे.
आणि असा डेकोरेशन तुम्हाला 27 गावामध्ये कुठंच भेटणार नाही.
मी प्रतीक, आपला डेकोरेशन कसं झालेलं आहे?
एक नंबर, बघू शकता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल AAGRI TREKKERSमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतो, कारण की तुम्हाला माहिती आहे गणपतीचं सीझन आहे आणि ganpati आले की आम्ही एकदम डेकोरेशनमध्ये बिझी होऊन जातो. आता जवळजवळ रक्षाबंधनच्या नंतरपासून आम्ही डेकोरेशनच करत होतो नुसतं. आणि आता डेकोरेशन तर ऑलमोस्ट तुम्हाला माहिती आहे, आपलं डेकोरेशन गणपतीच्या आदल्या रात्रीच पूर्ण होतो. आता डेकोरेशन तर चालू आहे एक साईडला, पण एक साईडला आता आपले उद्या गणपती बाप्पा विराजमान होतील, म्हणजे आज गणपती बाप्पाला आणायला जायचं आपल्याला. तर माझ्यासोबत आहे सूरज आणि आपली एक गाडी ऑलरेडी गेलेली आहे पुढं. सो सूरज, मग यावर्षी काय नियोजन?
काय नियोजन?
पैसे देशील ना मला?
बस का किती पाहिजे बोल तुला, बघ तुला देतो 15,000 रुपये देतो पत्ता घेताला.
हा, <laughs> 15,000 देणार आहे. चला तर आता भेटूया आपले बाप्पा जिथे आहेत त्या कला केंद्राच्या इथं. सो आपले बाप्पांना आणायला जाऊया आपण आज. तर आम्ही ganpati आणण्यासाठी स्पेशल ड्रायव्हर बोलवला आहे, कारण की
कामगार संघटनेचे छेडा एक टाइम जेवायला दिहाडी पे,
एक टाइम जेवायला काय काय भेटतं रे आपल्याला डेकोरेशनसाठी,
एक टाइम जेवायला, संध्याकाळचे चहा, परत रात्री जे पाहिजे ते खायला.
ते पण आहे.
हे बघ तसं झालं.
आणि आम्ही लाडू आणलाय, एक स्पेशल लाडू आणलाय, अंजूरवरून लाडू बोलवलाय. आणि किम जोंग उन काय बोलतो,
अंजूरवरून अंजीरचा लाडू.
अंजीरचा लाडू बरोबर रे. हे देवच
आमचं काम बघू शकता, इकडे बघ, कामगार संघटना तसं झालं होतं.
माझ्या हात पण तसेच झाल्यात. ऍक्च्युली आम्ही डेकोरेशन करताना आमची वाट लागले, 10 दिवस झाले नीट झोपत नाही बेटा आम्हाला.
पाठीचा कणा मोडायला लागेल एकदा आता.
तेव्हा गणपतीच्या मूर्त्या गौरा भारी भारी आहेत. morya. हर्षल, हर्षल लाजत का रे? प्रथमेश, हर्षल लाजत.
ए गोचुमामाचा ganpati आणायला जायचा. हर्षल, हर्षल इकडे बघ ना, अरे इकडे बघ ना.
मीटिंग चालू आहे.
हे गोचूच्या ganpati आणायला जायचंय.
सकाळी
आता काय माहिती, तो हर्षललाच सांगेल.
ना तो बोलला सकाळी, मी विचारलेला त्याला रात्री.
तर मित्रांनो असं झालं ganpati आपला कवा येतं आणि आपण कवा जाता. मस्त आपल्याला डेकोरेशन करायचं अजून बराच. हे किती डेकोरेशन राहिलं रे आता प्रथमेश?
पेंडा टाकायचा आहे, पेंडा टाकायचा आहे फक्त, छप्पर बाकी आहे, छप्पर.
छप्पर बाकी आहे ना. डेकोरेशन कसं झालंय आपला?
ते लोक सांगतील ना आता बनवले आपण.
कमेंट मध्ये सांगा, कमेंट मध्ये आम्हाला कमेंट करून सांगा आमचं डेकोरेशन कसं झालंय त्या. हर्षल कसं झालं डेकोरेशन? लाजालू प्राणी आहे, लाजालू नुसता लाजत असतो तू. ए चॉकलेट ना, चॉकलेट दे ना.
संपलं आताच, सकाळी आणलं,
गाई ह्याला ना आम्ही चॉकलेट ना नाव ठेवले. बघ जेव्हा बघाव जाऊ ना ती अल्पेनलिबीची चॉकलेटा घेऊन फिरत असतो यो.
सकाळी आणलेलं सकाळी.
आपली प्रथमेशची गाडी जाम मोठी आहे म्हणून आपल्याला काही टेन्शन नाही. ganpati बाप्पा आपला एकदम पद्धतशीर राहील. हे बघा रात जागा आपले रंग. होय जाम जागा आपल्याकडं.
हे पण पाडू का?
ये दोन पडले तर डायरेक्ट अख्खा बेडच होऊन जाईल. आणि आम्ही आल्या ते मयुरेश कला निकेतन, आपण इकडं ganpati बुक केले. आणि आता आपला ganpati बाप्पा येतील. बाबा बाबा आणि सुनील दादा घेऊन येईल. आणि प्रतीक आणि सूरज गेले सपोर्टला. हर्षू, ए हर्षू तू कधी आलास?
3.5ला आता.
मग अभ्यास वगैरे करून आला का? तुला कितवीला आहे तू आता?
आठवीला.
सातवीला किती टक्के भेटले?
हा.
<laughs> करा सांग, करा सांग.
हा, 51%.
खोट्या नको बोलू, मरशील.
अरे खरंच ना हो.
28% भेटले ना?
हा, अरे नाही, तुला काही विषय.
अरे खोट्या का? अरे तुला लाज वाटायला पाहिजे, सातवीला तुला 28% मार्क भेटले.
अरे नाही, अरे काही नाही बोले.
मग तू एवढा दिवस का नाही आला? काम सांगतील म्हणून.
अरे ना. नाही सर, नाही, शाळा होती म्हणून.
हे बघ, यो पोऱ्याला हुशार आहे.
morya morya morya.
ओरडशील का नाही? ना आता काम पडीन तुला आता.
रे.
हे बघ, दोन पेलवान आणले ना आम्ही ganpati बकराला इथे साईडला. अरे तो मावशील नाही पण इथे औषध आगन.
morya
Ganpati Bappa मंगल मूर्ती
morya morya.
morya. ए तिकडे ठेव, तुरे मिडलला ठेव ना.
ए हर्षा ये इथं बस, तू इथं बस. नाही ना ना पाय तुझा पाठीमागं जा, पाठीमागं.
ना राहू.
अरे
<laughs>
हे पकडून ठेवा नीट खाली.
हे बघ
मंगल मूर्ती
Ganpati Bappa Mangal Murti Morya Morya
तिकडं बघा, तिकडं गणपती बाप्पा चालले आपला आपल्या घराच्या दिशेने आणि सूरज व्हिडिओ काढतोय. आणि या गोष्टीची वाट आम्ही वर्षभर बघत असतो, त्याच्यामुळे आम्ही डेकोरेशनला पण तुम्ही बघाल ना तर 10 दिवसा अगोदरपासून आम्ही सुरुवात करतो आणि खरी मजा येते ती डेकोरेशन करायला. 10 दिवस म्हणजे बाप्पाचे आगमन, म्हणजे गणपती बाप्पा जरी 7 दिवस असले त्याच्यासाठी 1 महिन्या अगोदरपासून आपण प्लॅनिंग करतो की डेकोरेशन काय करायचा, कसं झाला. आणि डेकोरेशन किती पण तुम्ही म्हणजे 10 दिवस अगोदर घ्या का 20 दिवस अगोदर घ्या, तो आदल्या गणपतींच्या आदल्या रात्रीच पूर्ण होतो आणि तीच खरी मजा येते. हे बघा सूरज बघतो बारकी यो बाबा गाडीत पण ब्लॉग बनवतोय. पण ऍक्च्युली आता मजा येईल खरी, कारण की 7 दिवस गणपती आणि 7 दिवस मस्त फॅमिली, सर्व ताईस येतील, सर्व पोरा येतील बारकी बारकी. आणि तुम्हाला माहिती आहे फेऱ्यांच्या गाण्यावर डान्स होतो ना आपलं. परत बाकीच्या गोष्टी पण असतात, म्हणजे खायला पण वेगवेगळ्या ज्या पाहिजे त्या खायला भेटतं मस्तपैकी. म्हणजे एक फुल धमाल असतं एक 7 दिवस. तर तीच धमाल बघू आता कसं एक एक दोन दोन दिवस मर्ज करून किंवा कसं तरी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. आता जवळजवळ 7 दिवस झाले आपल्या चॅनलवर कोणता ब्लॉग नव्हता, कारण की डेकोरेशनचं काम, कारण की ऑफिस 4 4:30ला सुटायचा, तिथून आलो की मग प्रथमेश यायचा आणि मग तिथून आम्ही त्या डेकोरेशनच्या कामाला सुरुवात करायचो. थोडा थोडा करून आम्ही डेकोरेशन आज कंप्लीट होईल आपला. आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवीनच मी की डेकोरेशन कसं झालं आहे ते. अजून फायनल टचअप द्यायचा बाकी आहे, पण जेव्हा तुम्ही पुढचा नेक्स्ट ब्लॉग बघाल ना आपला गणपतीमधला, तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल की बाप्पाची मूर्ती विराजमान झाल्यानंतर डेकोरेशन आपलं किती सुंदर दिसतोय ते.
morya जय. आपला नयन भाई पाठून ओरडतो. morya morya जय. हे बघा क्यूटशे आपले बाप्पा आणि गरीब लोकांचा पण सोबत आगमन झालेलं आहे. ही एवढी गरीब पोर आहे.
Ganpati Bappa मंगल.
morya morya. Ganpati Bappa morya, Mangal Murti उंदीर मामा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. Ganpati Bappa मंगल मूर्ती. उंदीर मामा की. 1 2 3 4 5 6 7 8
गणपतीचा थाट माट,
9 10 11 12.
गणपतीला घाला वारा.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. morya रे Bappa morya रे, रे Bappa morya रे, morya रे Bappa morya रे, morya रे Bappa morya रे.
Ganpati Bappa
morya
मंगल मूर्ती.
morya. Ganpati Bappa
morya.
मंगल मूर्ती.
उंदीर मामा की. Ganpati Bappa मंगल मूर्ती. उंदीर मामा की.
आवाज बंद.
अरे बाबा नाही तर मी चालू असतं माहिती आहे का?
जाऊ का?
परी, ए परी,
तिला अजून एक आयफोन येणार आहे.
परी, आज रात्री रात बोल, उद्या ganpati पाहिजे म्हणजे पाहिजे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. उंदीर मामा की.
जय त्या बिल्डिंग मध्ये राहतो, बाजूच्या बिल्डिंग मध्ये राहतो जय.
हा कुठल्या? ओके ठीक आहे.
थांब ना, थांब ना, थांब ना.
हर्षाला ना घरची तुझा काम 7 दिवस तुझा काम.
आपण छोट्या ganpati जागेवर तोच ganpati बसवायला पाहिजे होता.
येल.
morya.
7 दिवस जो काम करतात बघा
गाइस, ध्यान से देखो ये लाडू, इसको सातवीं में 28% मिला है और बोलता है 51% मिला है.
ए, सातवीत 7 टक्क्यात नापास झाला तो.
त्याची टीचर.
सातवीत 7 मार्कांसाठी नापास झाला तू. गाईज, ही आमच्या बिल्डिंग मधली सर्वात गरीब मुलगी.
जागे गणपती बाप्पाला उचल ना.
हट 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 लल्ली.
घेऊन फिरता गल्ला, गल्ला घेऊन फिरता.
गाईज, मस्त पैकी एक पोरगी रडलेली आहे. इथं तोंड बघा, इथं तोंड बघा. सुरेश, एक स्टेप.
कॉपीराईट आहे, कॉपीराईट आहे.
तर मित्रांनो, आम्ही मजदूर मोड मध्ये परत वापस आल्या, कारण की आपला डेकोरेशनचं काम अजून झालेलं नाहीये. तुम्हाला आम्ही काहीच नाही दाखवला का आमचं डेकोरेशन कवरा द्या. आता मेन दाखवतोय बघा, आपला एक कारागीर तर खाली बसले.
दिहाडी मजदूर.
खूप मेहनत आहे आमच्या डेकोरेशनला. तर कृपया करून एक कमेंट, एक कमेंट, एक कमेंट आणि एक लाईक नक्की करा आपल्या व्हिडिओसाठी. हे बघा, आपला पेंडा आहे. आता ह्यो पेंडा मला जसं लहानपणी आपण भारत झोरतो तसा झोरायला लागल आणि नीट करायला लागल, मग जे डेकोरेशनचे परफेक्शन येईल ना, काय सांगू तुम्हाला. आणि आम्ही एकदम पुरातन बनवलं असं, म्हणजे एक काय बोलतात ते, कोणत्या भाषेचं, कुठल्या समाजाचं रे, काय बोलतात त्याला, हा वारली आर्ट, सॉरी विसरलो, वारली आर्ट बनवलं आम्ही.
काय डेकोरेशन? वारली आर्ट.
आणि आमचा अजून एक मजूर आलेला आहे.
चाललं
आणि ganpati आले का सगळीकडे मस्त धामधूम वाजतच असतं. तर आता मस्त आपण डेकोरेशन करू आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट फायनल रिझल्टला. म्हणजे इथं आम्ही सर्व लावू ना, तिथं भेटतो. आपला पेंडा, आता ह्यो पेंडा जोराला पाहिला.
तिकडंच उडत. जोरला नाही तरी, जोरला नाही तरी चालत.
कंचा बर्तन कंचा. आता याला त्याला कटिंग करत आहे आणि कटिंग करून झाल्यावर मस्त करायचं त्याला. हे कटिंग एवढं करायचं रे.
यो हाय पेंडा आणि आमचा एक मित्र आहे मेंढा.
आमचा एक मित्र आहे मेंढा, मोचू मेंढा.
नको नको, लग्न झालंय, लग्न जमलंय. कट कर, कट कर, cameraman cut.
Cut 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 cut. तुम्हाला वाटत असेल डेकोरेशन करणं जाम सोपी गोष्ट, काय रे प्रथमेश?
पेंड्याची खाज सुटली ना, खाज डेंजर.
आम्ही दोघा पण असे पेंड्यावर बसल्या मस्तपैकी. हे टॅरेस आहे, प्रतीकने पाणी भरले म्हणून पाणी जमा झालं इथं पूर्ण. हे बघा मस्तपैकी पेंडा कापले आता, आणि पेंडानंतर आपल्याला मस्त आपल्या डेकोरेशनला शोभा येईल मस्तपैकी. आणि आता प्रथमेश आधुनिक पद्धतीने जरा किल्ल्यांचा आम्ही ब्रश बनवले, त्यावर जरा सरळ करून घेईल त्याला. दाखव रे एकदा कसा करतो तो. हे बघ, म्हणजे एकदम पद्धतशीर, वाकरा तिकडे जायलाच नको पेंडा आपला, सरळ सरळ पेंडा.
सरळ डायरेक्ट.
भाई आमच्या रंग दिमाग रास आहे, म्हणून आम्ही ठरवलंय पुढच्या वर्षी डेकोरेशनचे ऑर्डर घ्यायच्या मस्तपैकी. आणि लोकांना जिथं 10,000ला मखर भेटतं तिथं आम्ही 3 ते 4 हजाराला द्यावं. आमचा म्हणजे काय मोटिव्ह काय रे आपला, लोकांना चांगलं डेकोरेशन भेटावं.
जास्त जास्त पैसे कमी केलं. डेकोरेशनचं सामान पुढच्या वर्षी महाग झालं करशील.
नाही तेवढं कमी तेवढं स्वस्त, म्हणजे जसं डेकोरेशन असेल तसे पैसे. म्हणजे जिथं तुम्हाला 5,000 एक्स्ट्रा घेत असेल तिथं आम्ही 2,000 घेऊ तुमच्यासाठी खास. सो ऑर्डर असेल तर नक्की सांगा आम्हाला. तर आता आपला पेंडा बिंडा होल आणि मस्त मग जाऊ आपण जॉईन करायला पेंडावरती आपल्या वारली आर्टच्या डेकोरेशनवर. आजची तिहाडी मजुरी आम्हाला भेटलेली आहे, कारण की आज स्पेशल असा आम्ही राईस बनवलाय मिनी.
100 रुपयाचा राईस खाते हो.
Thank you.
आणि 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 thank you Suraj, thank you Suraj आम्हाला राईस दिल्याबद्दल.
राईस दिल्याबद्दल. एक तुम्ही तिथं gate लावला, 1 किलो
Ganpati
<laughs>
राईस भेटला तुम्हाला.
पहिले म्हणाल
गेटची आयडिया माझी होती, तुम्हाला डेकोरेशन दाखवलं नाही, डेकोरेशन सस्पेन्स आहे म्हणून एकदम शेवटी दाखवतोय.
या चष्मा टाक,
त्याच्या अगोदर तुम्ही हा राईस बघा. आणि राईस सोबत आम्ही गुलाबजाम पण ठेवलाय, काला गुलाबजाम.
चष्मा टाक.
आणि <laughs>
आणि मक्याचे दाणे पण आहेत. मक्याचे दाणे,
त्याची मानच का दाखवते
गोरा गोरा, यो गोरा आणि
ए मक्याचे दाणे दाखव.
यो चिंगो.
यो काला.
उरल बिरल आता.
तो कोण रे तो?
हे बघ मक्याचे दाणे बघ ना.
किंग जॉन का किंग कोण तो?
किंग जॉंग.
तो यो चायना.
कोरियन रे, चायना नाही.
माझा कुठला? कोरियन तेच काही पण
ह्यो तुझा
सूरज, आपला डेकोरेशन कसं झालंय?
असू दे. चायना करू. जाम भारी, जाम म्हणजे जाम भारी.
अजून लाईट लावायची बाकी आहे.
आणि असा डेकोरेशन तुम्हाला 27 गावामध्ये कुठंच भेटणार नाही, 101% लिहून देता.
मग
आणि ही आमची काला जांभूल हो.
अरे अरे
आज नाही तर उद्या.
गुलाबजामुन
तुम्हाला जांभलीवचा समजा, जांभलीवचा समजा, पिठाचा समजा, पिठाचा समजा.
ए गोरा हो बघ मी. अरे गोरा हो बघ, अरे गोरा हो बघ.
आलो ना.
गोरास तू.
अरे
ए हर्षा एक पप्पी दे ना, हर्षा एक पप्पी दे,
सातवीला 27% मार्क भेटले याला.
अरे काही भी फेकते हो, फेके काही नाही, कोई भी.
हर्ष एक पप्पी दे ना, हर्ष एक पप्पी दे ना.
हॉटेलला जाऊन खाणार झाले.
चला आता आम्ही जेवता मस्त पैकी आता.
हॅलो.
तर तुम्हाला भेटलेलो आम्ही डायरेक्ट 6:30 वाजता. तिथं तुम्ही बघला असाल आमचा पेंट्याचा बराच काम चालू होता, तो झाला. पण त्याच्यानंतर सेटअप फिनिशिंग करता करता आता जवळजवळ आम्हाला वाजल्यात ते 12:30. इकडे बघू शकता तुम्ही, बघा 12:30 वाजल्यात. आणि 12:30 वाजायचं कारण दाखवतो तुम्हाला मी. प्रतीक, आपला डेकोरेशन कसं झालेलं आहे
एक नंबर, बघू शकता.
यो बघा, हा आहे आमचा डेकोरेशन आणि हा आहे आमच्या डेकोरेशनचा मेन आर्टिस्ट, ज्यांनी हा Warli art काढलेला आहे.
No art artist
This is the art and
art.
इसरलंय इसरलंय इसरलंय. हा आहे आर्ट आणि हा आहे आर्टिस्ट. बघू शकता किती भारी बनवलंय. इकडे बघा, तुम्हाला सर्व दाखवता. इथे एक माणूस बैल चालायला घेऊन चालले, इकडं मास, तिथं नारळीची झाड. काही काही लोक असे पण बोलतात की हा मी आणि सॉरी हा मी आणि माझी बायको आहे. आणि इकडे बघू शकता, इकडे चूल आहे,
झाला ना?
इकडं बैला आहेत, पाणी घेऊन चालले एक बाई. इथं लहान पोरांना आंघोळ घालते एक बाई, इथं पण पाणी घेऊन चालले. तिथं घर काढले मस्त. आणि मेन गोष्ट ही आहे,
इथे तशी टेप
ही मेन गोष्ट आहे. आणि ही म्हणजे बघा, सर्व जुन्या टाईपची आम्ही भांडी ठेवल्यात.
आदिवासी
जुन्या टाईपची भांडी ठेवायचा हाच कारण आहे, कारण की वाटलं पाहिजे वारली आर्ट काढला आणि त्याच्यासोबत आपण सर्व छोट्या छोट्या जुन्या गोष्टी ठेवल्यात.
वारली नाही, आदिवासी.
ॲक्च्युली आम्हाला बऱ्याच काय काय गोष्टी ठेवायच्या होत्या, पण घर थोडं छोटं पडतोय म्हणून प्रत्येक आता तू बंगला बांध लवकरच,
पुढच्या वर्षी बंगलात दिसेल तुम्हाला.
ठीक आहे. आणि आपले बाप्पा पण आल्यातच.
मजाक मध्ये सिरियस नका घेऊ.
हां, आणि बघा इथं मस्त आपण मटके ठेवल्यात. इथं काय बोलतात त्याला, टोपली लावल्यात. आणि इकडं बघा, इकडं पण आर्ट काढलाय आपण. आणि वरती बघा मस्त पेंडा ठेवलाय. आणि लांबून बघितलात तर खूप भारी असं डेकोरेशन. आणि तुम्हाला जादू दाखवतो प्रतीक, जादू दाखव जरा त्यांना.
लाईटी बंद करतोय आधी.
थांब थांब थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. चली लाईट बंद कर, ती
दरवाजा लाव ना.
दरवाजा लाव.
दरवाजा लाव.
1 2
थांब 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 थांब, पब्लिकला घाई नाही आहे प्रतीक, तू घाई नको करूस यार. थांब एक मिनिट
1. ए नको नको, नाही बंद करायचा. नको नको.
थोडासा ऍड कर फक्त.
थांब.
हा, थोडासा बस.
हा कर.
1 2 3.
Wow, that's nice, thank you.
A mini light लावलेली पण दाखव.
होय, thank you एवढा चांगला आर्ट बनवल्याबद्दल.
धन्यवाद. लाईट मिनी लावलेली दाखव.
आणि लाईट, या लाईटीची वायरिंग फक्त यांनी केले तर एवढा भाव का त्या.
हिडन.
खूप चांगलं टॅलेंट आहे.
एकच लाईट त्यांनी लावले,
आणि ती पण नशीब एकच लावलंय, बाकीच्या मिनी लावल्या.
बाकीच्या वायरिंग मी नाही केले, फक्त तिथे ठेवल्या दोन्ही.
लई नयन दादा क्रेडिट देता, लई नयन दादा चालू आहे.
टेप तुम्ही चेपकवले ना.
वायरिंग मी नाही केल्या, फक्त त्यांनी तिथे ठेवल्या.
चल ना मात्र.
ॲक्च्युली आम्ही सर्व असा मिक्सअप काम केलेलं आहे.
मेहनतीचा फळ खूप छान.
म्हणजे पाठीमागे जो सपोर्ट द्यायचा होता तो प्रतीक आणि मी मिळून केलेला आहे. हा आर्ट यांनी आणि सायलीने काढलेला आहे. आणि बाकीचे बघू शकता, हे सर्व, या सर्व डिझाईन्स माझ्या आहेत. खूप चांगल्या दिसत असतील ना तुम्हाला, याच्यासाठी एक कमेंट नक्की करा. आणि या ज्या बाहुल्या बघा, या बाहुल्या चांगल्या वाटल्या असतील ना तर याच्यासाठी, याच्या भोल्या चेहऱ्यासाठी पण एक कमेंट करा. बिचारा घामावले रे तू.
आणि याच्या लाईटीसाठी
हे ऑर्डर पण घेऊ आपण,
आणि याच्या लाइटिंगसाठी ही लाईट एक फिटिंग केले ना, त्याच्यासाठी पण एक कमेंट करा.
पण परफेक्शन आहे का नाही?
हा परफेक्शन आहे. हे आपली पितळची भांडी खूप चमकतात रे.
तांब्याची भांडी आहेत ती.
तांब्याचे? अरे एक पितळचा आहेत ना येडा, काय तू पण.
तांबा पितळ मिक्स आहे.
इकडे बघा, इकडे तर डायरेक्ट वरातच करले. बघ बँड सर्व क घेऊन चालले, बँड बाजा बारात. हे माझ्या वरातीला येतील का नाचायला? हे
नाही, तुझी फॅमिली खाली आहे बघ.
खाली आहे कुठं?
ही तुझी बायको,
ए चल चल
हा
तिथलं पोऱ्या त्याच्या आंघोळ करत.
चल, ए चल ना.
हा हा
ही तुझी बायको पाणी घेऊन आली आणि ही तुझी बायको तुला चरायला घेऊन चालले.
हो, मला लग्नाच्या अगोदरच बायकोचा बैल बनवून टाकलेला आहे.
तो तुमचा घर
म्हणजे मी तसा नाहीये, पण यांनी असा सांगतात, ते अज्युम करतात, पण मी त्याच्यावर लक्ष नाही देते.
जाहीर केलं
तर मित्रांनो, ही होती आमची पूर्ण 10 ते 12 दिवसाची मेहनत. म्हणजे ॲक्च्युली आम्ही हळूहळू करत होतो, कारण की आम्हाला हाच परफेक्शन पाहिजे होता. सो ही आमची एवढी सर्व मेहनत आणि आजची जवळजवळ आमची 5 ते 6 तासाची मेहनत, ही आमची सर्व मेहनत, याचा आर्ट, हे सर्व आवडलं असेल ना तर एक कमेंट नक्की करा आणि आपल्या व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
आणि पुढच्या वर्षी ऑर्डर द्या.
आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगतोय की आम्ही डेकोरेशनचं सर्व काम घेणार आहे, म्हणजे डेकोरेशन्स बनवत जाऊ. तुमची कोणाची ऑर्डर असेल तर आम्हाला नक्की सांगा. आपला चॅनल इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला नक्की ऑर्डर भेटतील. बरोबर की नाही रे?
हा बरोबर बरोबर.
आणि टायमावर करून देऊ आम्ही, एवढे दिवस नाही लावणार. हे बघा फोटो काढतोय आता, फोटो काढतोय.
मेहनत घेतली ना, एक फोटो तर चांगला आलाच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. इकडे बघा मस्त ओम नमः शिवाय हे सर्व काढलंय.
लाईट लाव ना जरा खालून.
किती तीन
इकडे पण बघा मस्त श्री गणेशाय नमः.
ती नाही, तिथून तिथून लाईट लाव.
ए नाही दादा, लाईट लाव.
तर बाय बाय, जय श्रीराम, शुभरात्री. भेटूया पुढचा ब्लॉग म्हणजे जो असणार आहे आपला फेऱ्यांच्या गाण्याचा, म्हणजे आपल्या सर्व बहिणी येतील तेव्हा आपण डान्स करूच मस्त.
ए, गणपतीचा पहिला दिवस.
गणपतीचा पहिला दिवस पण नाचू आपण. गणपतीचा पहिला दिवस पण लवकरच बघायला भेटेल तुम्हाला.
कुठं बटन यार?
बाय बाय, जय श्रीराम, शुभरात्री.
लाईट चालू कर.